केळी व्यापाऱ्याचे ऑफिस फोडून रोख रक्कम चोरणाऱ्यास कोतवाली पोलिसांनी 2 तासात मुद्देमालासह ताब्यात घेतले. 19 जुलै 2024 रोजी सागर गायकवाड, राहणार दूधसागर सोसायटी, केडगाव, ahmednagar यांनी फिर्याद दिली की 17 जुलै 2024 रोजी सकाळी 6:30च्या सुमारास त्यांच्या केळीच्या गोडाऊनचं ऑफिस बंद करून मार्केटला गेले असता त्यांच्या गोडाऊनचं ऑफिस अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून गल्ल्यातील 1,10,000 रुपये चोरून नेले अशी फिर्याद दिल्याने कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना संबंधित गुन्ह्याचा तात्काळ तपास करण्याबाबत आदेशित केल्याने या गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संबंधित गुन्हा हा फिर्यादी गायकवाड यांच्याकडे काही दिवसांपूर्वी काम सोडून गेलेला कामगार यानंच केला असावा. त्याप्रमाणे तपास केला असता काम सोडून गेलेला कामगार चंद्रकांत इंगळे, राहणार दूधसागर सोसायटी, केडगाव, ahmednagar याचा शोध घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यानं सुरुवातीला मला काही एक माहीत नाही असं सांगितलं. त्यानंतर त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली आणि लपवून ठेवलेले 1,10,000 रुपये पंचासमक्ष काढून दिले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस नाईक योगेश कवाष्टे हे करतायत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Akij Sayyad, news today 24, Ahmednagar.